कोल्हार परिसरात सलग चौथा बिबट्या जेरबंद करण्यात यश आलं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. राहाता तालुक्यातील कोल्हार परिसरात सलग चौथ्या बिबट्याला पकडण्यात वन खात्याला बुधवारी पहाटे यश आलं. विशेष म्हणजे गेल्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये एकाच शेतकऱ्याच्या शेताच्या आजूबाजूला लावलेल्या पिंजऱ्यामध्ये हे चारही बिबटे जेरबंद झाले आहेत. नगर मनमाड राज्य महामार्गावर नवाळे वस्ती या ठिकाणी हा चौथा बिबट्या जेरबंद झाला असून कोल्हार भगवतीपूर शिवार परिसरामध्ये मधुकर निबे यांच्या शेतात गेल्या काही दिवसांपूर्वी वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. त्या पिंजऱ्यामध्ये 3 वेळा बिबटे जेरबंद झाले. त्यानंतर देखील पुन्हा पिंजरा लावण्यात आला होता. दिनांक 21 मे रोजी चौथा बिबट्या पहाटेच्या सुमारास जेरबंद झाल्याची माहिती समजली आहे. परिसरातील नागरिकांना बातमी कळताच नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी पिंजऱ्याच्या खालील भागाची फळी ही अचानक तुटली. बिबट्या पिंजऱ्याच्या बाहेर येण्याच्या भीतीनं नागरिकांची एकच धांदल उडाली. त्यानंतर नागरिकांची पळापळ सुरू झाली. परंतु परिसरातील तरुणांनी मोठ्या शिताफीनं जवळ जात मोठी दगडं खाली लावत पिंजरा व्यवस्थित केला. असे आणखी किती बिबटे परिसरात आहेत या चिंतेनं परिसरातील शेतकरी ग्रामस्थांमध्ये कुठेतरी भीती कायम आहे. वनविभाग देखील बिबट्यांच्या या संख्येबद्दल आश्चर्य व्यक्त करीत आहे. याआधी 3 बिबटे पिंजऱ्यात अडकले होते. आज पिंजऱ्यात अडकलेले एक नर असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. परिसरात आणखीही बिबट्यांचा वावर आहे असं नागरिक सांगत असून त्यामुळे पुन्हा पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या परिसरात पुन्हा पिंजरा लावण्यात यावा अशीही मागणी होत आहे. Bureau report, S9 media, Kolhar.